माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी शहाजी कांबळे, solapur. मी आणि माझी बायको, नवरा बायको, आम्ही दोघं शनिवारी आठ मार्च रोजी इथं मंदिरात देवा दर्शनाला आलो आम्ही काळजापूर मारुतीला. आणि दिवसभर आम्ही थोडं ताणतणावत होतो. वाटलं की आता संध्याकाळी थोडं दर्शनाला जावं, बरं वाटेल, जरा मनाला समाधान वाटेल, म्हणून आम्ही नवरा बायको दोघं आलो. गाडी नऊच्या दरम्यान आलो आम्ही मंदिरात, गाडी लावली आणि दर्शन घेतलं. दर्शन घेतलं, नारळ फोडला, नारळ बसून आतमध्ये खाल्ला. एक दहा मिनटं आम्ही आत बसलो असेल. बाहेर आलो तर बघतो तर गाडी हरवलेली. मग वाईट वाटलं. माझ्याकडे फक्त शंभर रुपये होते, पन्नास रुपये राहिले होते फक्त. त्यातनं मग आता रिक्षा मिळत नव्हती. मग आम्ही दोघं नवरा बायको चालत गेलो. नवरा आम्ही आईस्क्रीम खाल्ली. बायको थोडी नाराज झाली. आता काय करू शकतो आपण, काय नाही करता आलं. वाट बघितले दोन दिवस, कोणतरी आणून सोडल, कोणी चुकून घेऊन गेला असेल तर, पण ती गाडी मिळाली नाही. आता म्हणजे परत मला वाईट वाटेल त्या गाडीचं की माझ्याकडून तिची सेवा झाली नाही. प्रत्येक वेळेला सर्व्हिसिंग करतो करतो म्हणून पण केली नाही तिची सर्व्हिसिंग. मग त्या गाडीची मला माफी मागायची आहे की माझ्याकडून तुझी सेवा झाली नाही.
तुम्ही जे
एक विनंती केलेली आहे म्हणजे चोरट्याला की वाटत कधी दिसलेस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या, वाटेत कधी दिसलीस तर माझ्याकडे वळून तिला बघू द्या, एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या, एकांतात घालवलेल्या क्षणाची आठवण तिला होऊ द्या. आम्ही दोघांनी एकत्र खूप क्षण घालत घातलेत. माझे सुखदुःख सगळे तिला माहिती आहेत. तर तिचं म्हणजे तिचं हृदय माझ्याजवळ आहे, माझं तिच्याजवळ आहे. तर चोरट्याला विनंती आहे, तिला त्रास देऊ नका. खूप प्रामाणिक आहे ती गाडी. जर माझ्याकडे आणून नाही दिली तर चालेल, पण तिची सेवा करावी, तिला त्रास देऊ नये. गाडी खरं मला शोधत असेल असं वाटतंय मला. मी शोधतोय गाडीला, हे मला सांगायचं आहे.
कंप्लेंट का दिलं नाही?
ती दे देवाचा परिसर आहे, म्हणजे देव तिथे येणारे सगळे भक्त आहेत. चुकून कोणाकडून तर जाऊ शकते असं मला वाटतं. मग परत कोणतरी आणून सोडल. मी दोघा तिघा सल्ला घेतला, दोन दिवस थांबा म्हणजे आठ दिवस थांबा, कोणतरी आणून चुकून घेऊन गेलं तर आणून सोडल. मग ते आले ना आणखीन तरी. मग आता मी कंप्लेंट देणार आहे.
वाटतं तुम्हाला गाडी मिळेल?
माझं प्रेम आहे खूप त्याच्यावर, एवढंच मला सांगायचं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.